नमस्कार शेतकऱ्यांनो, मी या ठिकाणी खूप महत्त्वाची या ठिकाणी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे, ठीक आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओ पूर्ण बघा आणि सरकारी स्कीमसाठी आणि सरकारी योजनांसाठी खूप महत्त्वाचा आपलं चॅनल आहे. म्हणून सरकारी योजना जर तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही सरकारी योजना आणि सरकारी नियम हे तुमच्यापासून वंचित होणार नाही, ठीक आहे. तर बघा, खूप महत्त्वाची माहिती आहे. मी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जे चक्रीवादळ धडकणार आहे मी आधीच तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून माझे सर्वसामान्य माणसं, शेतकरी माणसं, मुलं सर्वांना या गोष्टीची माहिती झाली पाहिजे, ठीक आहे. तर बघा, महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे, कारण त्यांनासुद्धा अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आणि सरकारी अपडेट, सरकारी योजनांची माहिती मिळाली पाहिजे. तर मित्रांनो बघा, मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता की कशाप्रकारे चक्रीवादळ महाराष्ट्राला या ठिकाणी धडकणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला सर्व योजनेची माहिती होईल. आणि मी तुम्हाला चक्रीवादळ कुठं कुठं धडकणाऱ्या सर्व गोष्टी सांगणारच आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला विजांपासून संरक्षण कशाप्रकारे करावे हे सुद्धा शिकवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, खूप महत्त्वाचा आहे, कारण तुमच्या जीवापेक्षा मोठं तर कुठलं काही गोष्ट नाही आहे. आणि मला सबस्क्राईब सर्वप्रथम करून टाका, कारण हजारो लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे, फक्त सरकारी योजनेसाठी केलेलं आहे, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, एक नैऋत्य वारे परत फिरलेलं आहे उत्तर भारताकडे, त्याच्यामुळे परतीचा पाऊस आता पडण्यास सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, हे चक्रीवादळ आपलं महाराष्ट्र, गुजरात, केरळ, त्याचबरोबर जे किनारी राज्य आहेत, आता आपलं राज्य किनारपट्टीवरती की नाही, परंतु जे राज्य असे वेढलेले आहेत भूपट्टामध्ये, ठीक आहे, जे जे राज्य भूपट्टामध्ये वेढलेले आहेत अशा राज्याला या ठिकाणी धोका निर्माण नाही आहे. परंतु आपलं जे महाराष्ट्र राज्य आहे, हे महाराष्ट्र राज्य या ठिकाणी समुद्र किनारपट्टीच्या भागामध्ये आहे, किनारपट्टीवर आहे, म्हणून हे चक्रीवादळ महाराष्ट्रात येण्यास दाट शक्यता आहे. तरी आपले गुरंढोरं व्यवस्थित गोठ्यामध्ये बांधून ठेवा मित्रांनो, ठीक आहे. आणि झाडाखाली थांबू नका. तर मी तुम्हाला 4-5 उपाय सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या अंगावर आयुष्यामध्ये, म्हणजे हा जर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला तर तुम्ही कधीच विजेखाली येऊन मरणार नाही किंवा दुसऱ्याला तरी मरू देणार नाही, ठीक आहे. एक तर स्वतः मरणार नाही विजेखाली येऊन, एक तर दुसऱ्याला मरू देणार नाही, ठीक आहे. तर हे बघा काय करायचं आहे, सर्व महत्त्वाची माहिती सांगणार आहे, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम कधीही आकाशात विजा कडाडत असतील तर झाडाखाली थांबू नका. हा उपाय तर माहीत आहे सर्वांना, झाडाखाली थांबू नका. दुसरा उपाय खूप महत्त्वाचा आहे, हा माहीत नाही लोकांना.
जेव्हा विजा कडाडत असतात, ठीक आहे, तेव्हा रस्त्याने जात असताना घोळक्याने उभं राहू नका. एकटे एकटे समजा तुम्ही 4-5 मित्र असाल तर जवळजवळ उभे राहू नका, कारण जर जवळजवळ उभे राहिले तर वीज हे आकर्षित होते तुमच्याकडे, आकर्षित झाल्यानंतर ते पडू शकते. म्हणून असे विखुरलेले लांब लांब उभे राहा. आणि दुसरी गोष्ट, वीज पडत असताना उभं राहायचं नाही. उभं राहिलेल्या व्यक्तीच्या अंगावर वीज पडण्याची शक्यता असते, म्हणून तुम्ही खाली बसून राहायचं आहे. ज्याप्रमाणे आपण खाली बसतो त्याप्रमाणे तुम्हाला खाली बसून जायचं आहे. आणि तुमची मान जी आहे, म्हणजे आपण कोंबडा ज्या प्रकारे कोंबडा बनतो त्या प्रकारे तुमची मान हे खाली वाकवायची आहे, ठीक आहे, जेणेकरून तुमचा डोक्याचा टोकदार भाग हा वीज तुमच्या डोक्याकडे आकर्षित होणार नाही, म्हणून तुमच्या डोक्याचा भाग खाली वाकवायचा आणि खाली बसायचा आहे. आणि तिसरी गोष्ट, तुमच्या हातामध्ये लोखंडी कळं असेल किंवा लोखंडाची वस्तू असेल तर ठेवू नका मित्रांनो, विजाला आकर्षित करते ते. आणि दुसरी गोष्ट, विजा जर खूप जोरजोरात कडाडत असतील तर तुमच्या खिडकीच्या आसपास थांबू नका, कारण तुमच्या खिडकीकडे ते आकर्षित जर झाली तर तुमच्या जीवाला त्या ठिकाणी धोका होईल. आणि खिडक्या बंद करायला शिका, खिडक्या उघड्या ठेवू नका, कारण जर वीज आकर्षित झाली तर खिडकीच्या आतमधून तुमच्या घरातसुद्धा वीज येऊ शकते आणि तुम्हाला ठारसुद्धा होऊ शकता. म्हणून अजिबात निसर्गाशी कधीही गंमत करू नका मित्रांनो, नाहीतर निसर्गानं जर आपल्यासोबत गंमत केली तर आपल्या जिंदगीची गंमत या ठिकाणी होऊन जाईल. तर निश्चितच काळजी घ्या. या हवामानशास्त्रज्ञ आदरणीय श्री पंजाबरावजी डख यांनी सांगितलेले आहे की या ठिकाणी 30 ऑक्टोबर ते 5 ऑक्टोबरपर्यंत वातावरण थोडं शांत राहील, नंतर खूप या ठिकाणी पाऊस वादळ सुरू होऊन जातील. तर ऑक्टोबर महिन्यामध्ये दाट शक्यता आहे मित्रांनो, तर स्वतःची काळजी घ्या, बस एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या आणि आपले गुरंढोरं व्यवस्थित ठिकाणी बांधून ठेवा. हा व्हिडिओ सर्वांसाठी होता, शेतकरीच नव्हे तर सर्वांसाठी. तर भेटूया आपण एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह आणि सरकारी योजनासह पुढच्या व्हिडिओ म्हणतो. पण सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.